नमस्कार, welcome to Diamond Water Park. This year is the biggest year for us. यावर्षी आम्ही 25 वर्ष साजरा करतोय. 25 वर्ष आम्ही पुण्याला एक्सपिरियन्सेस जबरदस्त देत राहिलेलो आहे. या वर्षी पण आम्ही एक नंबर एक्सपिरियन्सेस देण्याचा प्रयत्न करतो आहे. We have done lot of introspection, worked on our teams, and I think this year is going to be the best of all of the 25 years. Please come to us. We look forward to seeing all Punekars in Diamond Parks, the gem of Pune that has been here for the past 25 years. हा पार्क मागच्या 25 वर्षापासून सगळ्यात मोठा, पहिला आणि सगळ्यात जबरदस्त पार्क डायमंड पार्क आहे.
अजून काय काय ॲड करणार आहे additional?
आता एंटरटेनमेंटमध्ये आम्ही पुढच्या 5 वर्षात बरंच काय काय हळूहळू ॲड करणार आहे. आम्ही बरेचसे लाईव्ह शोज आत्ता चालू केलेले आहेत, बरेचसे परफॉर्मन्सेस चालू केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त we'll be adding to all the accommodation needs as well. थोडेसे थोडेसे रूम्स पण ॲड करणार आहे. And we have a big plan laid out for the next 5 years, and we want you to be part of the journey. We are very happy to be part of Pune.
Entertainment संग अजून काही व्यवस्था आहे? एंटरटेनमेंट संग खाण्याची व्यवस्था वगैरे?
खाण्याची.
राईट करून नावं पण राईट्स आणि खाण्याची व्यवस्था.
ओके, आमच्या इथं आता सात वेगवेगळे पूल आहेत. वेव्ह पूल आहे, किडीज पूल आहे, फॅमिली पूल आहे. सगळ्यांमध्ये वेगवेगळे राईड्स आहेत. एक स्प्लॅश पूल आहे, ज्याच्यामध्ये ऑक्टोपस राईड येते, ड्राय लँडिंगची राईड आहे, Honey Bunny, cyclone, multi lane. We also have a complete adventure park, children's indoor play area, Hop Little म्हणून, and n number of entertainment activities. In F&B as well, food and बेवरेजमध्ये पण आम्ही एक्सपॅन्ड केलेलं आहे. कोपा दी कोलिना चालू केलेलं आहे. Copa di Colina is a restaurant you can access even in the evening without purchasing a ticket for the entertainment park. 5:30 नंतर तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन या. तुम्हाला एंटरटेनमेंट वॉटर पार्क खेळायचं नसेल तर हॉप लिटल खेळू शकता, डायमंड ॲडव्हेंचर पार्क खेळू शकता किंवा just help yourself to a fantastic dinner. Enjoy the clear skies, pollution free environment, nestled in the middle of beautiful landscapes, and just forget the world. It's needed. Do come and join us.